हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्या प्रत्येकाच्या घरात देवघर हे असतंच. देवघर म्हणजे आपल्या घरातील सर्वात पवित्र जागा, जिथं गेल्यावर आपल्याला शांत आणि प्रसन्न वाटतं. आपण दररोज देवपूजा करतो, आपल्या घरात देवांचे टाक असतात, तर आपण प्रत्येकजण देवांची दररोज पूजा करतो. भलेही आपण नोकरी व्यवसायानिमित्त घरापासून दूर राहत असू, आपले जे देवांचे टाक असतील, कुलदेवाचे कुलदेवीचे, ते आपल्या घरी आईवडिलांकडे असतील, तरी आपल्या घरात एखादी का होईना देवाची मूर्ती असतेच आणि आपण दररोज देवपूजा करतो. तर देवपूजा करताना आपण प्रामाणिक भावनेने देवपूजा करतो. देव आपल्यावर प्रसन्न व्हावा, देवाची कृपादृष्टी आपल्यावर राहावी, आपल्या घरात सदैव आनंद राहावा या हेतूने आपण देवपूजा करत असतो. पण कधी कधी छोट्या छोट्या चुका आपल्याला नडतात. त्या चुकांमुळे आपल्या घरात देव कधीही वास करत नाही आणि आपल्या घराची कधीही बरकत नाही. तर त्या चुका कोणत्या आहे तुम्हाला माहीत आहे का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच चुकांबद्दल जाणून घेणार आहोत. देवपूजा करताना आपल्याकडून या छोट्याशा चुका होतात आणि त्यामुळे आपल्या घराची कधीही बरकत होत नाही, देवी लक्ष्मी आपल्या घरात टिकत नाही आणि देवी देवता देखील आपल्या घरामध्ये वास करत नाही. चला तर मग जाणून घेऊया अशा कोणत्या त्या चुका आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत संपूर्ण बघा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की देवपूजा करताना तुमच्याकडून नक्की कोणत्या चुका होतात. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये आपल्या कुलदेवाचं नाव जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जर महिला देवपूजा करत असतील तर महिलांनी रिकाम्या हाती म्हणजे मुंड्या हाती म्हणजे बिना बांगड्यांची कधीही देवपूजा करू नये. महिलांनी देवपूजा करत असताना कमीत कमी एक एक बांगडी तरी आपल्या हातामध्ये असली पाहिजे. बिना बांगड्यांची देवपूजा सुवासिनी महिलांनी कधीही करू नये. त्याचबरोबर आपल्या कपाळावर कुंकू, टिकली काहीतरी असायला पाहिजे आणि डोक्यावर पदर किंवा ओढणी काहीतरी असायला पाहिजे. म्हणजे आपलं लग्न झालं आहे, लग्नाच्या अगोदर कुमारिका मुलींचं ठीक आहे, पण लग्नानंतर बिना टिकलीची बिना पदराची कधीही देवपूजा करू नये. भलेही तुम्ही ड्रेस घालत असाल तर तुम्ही डोक्यावरती ओढणी घेऊन मगच देवपूजा करायची असते. देवघरामध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या देवांच्या पुष्कळ मूर्ती ठेवायच्या नसतात. आपल्या साधं आपल्या कुलदेवीचं कुलदेवाची मूर्ती फोटो तुम्ही ठेवला तरीही चालेल किंवा आपले जे टाक असतील ते तुम्ही ठेवू शकता. खूप साऱ्या मूर्ती देवघरात ठेवल्या म्हणजे देव आपल्यावर खूप प्रसन्न होईल असं काही नाही. तुम्ही मोजक्याच मूर्ती देवघरामध्ये ठेवून त्यांची पूजा करायची असते. सकाळची देवपूजा नेहमी स्वच्छ स्नान केल्यावरतीच करा. त्याचबरोबर संध्याकाळची देवपूजा करताना अगोदर तोंड हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतरच देवपूजा करायची असते. बऱ्याच ठिकाणी देवपूजा करताना फक्त धूप जाळला जातो, तर हे चुकीचं आहे. देवपूजा करताना आपल्याला दिवा देखील प्रज्वलित करायचा असतो.
दीपप्रज्वलन करत असताना तो कमीत कमी पंधरा मिनिटे जळू शकेल एवढं तेल त्या दिव्यामध्ये आपण घालायचं असतं. किंवा बऱ्याच घरी अखंड दिवा लावला जातो. समजा तुम्हाला अखंड दिवा नसेल लावायचा तर तुम्ही कमीत कमी तो दिवा पंधरा मिनिट चालेल एवढं तेल त्या दिव्यामध्ये घालायचं असतं. देवपूजा करण्यासाठी कधीही डायरेक्ट जमिनीवरती बसायचं नाही, म्हणजे देवपूजा करण्यासाठी नेहमी आसन घेऊन मगच देवपूजा करायला बसायचं असतं. रिकाम्या जमिनीवरती बसून कधीही देवपूजा करायची नसते, ती देवपूजा पूर्ण मानली जात नाही. आपण देवांना ज्याप्रमाणे बसण्यासाठी बसकर टाकलेलं असतं, देवघरामध्ये आसन दिलेलं असतं, त्याप्रमाणे आपण स्वतःसुद्धा देवपूजा करण्यासाठी बसताना आसनावरतीच बसायचं असतं. बरेच लोक देवपूजा पूर्ण झाली की मग शेवटी दिवा लावतात, म्हणजे देवांना स्नान घालून झालं की मग दिवा प्रज्वलित करत असतात, पण तसं करायचं नसतं. देवपूजा ज्यावेळेस आपण सुरू करतो, ज्यावेळेस आपण आसन घेऊन बसतो त्यावेळेस सर्वप्रथम आपल्याला दिवाच प्रज्वलित करायचा असतो. त्यामुळे आपल्या देवपूजेमध्ये जिवंतपणा येतो. अग्नीला साक्ष मानून आपण जी काही पूजा करतो ती होत असते. म्हणून आपल्या पूजेत जिवंतपणा यावा यासाठीच आपल्याला देवपूजेची सुरुवातच दीप प्रज्वलनापासून करायची असते. ज्यावेळेस तुमची देवपूजा पूर्ण होते त्यावेळेस देवपूजा पूर्ण झाल्यानंतर त्या जागेवरून उठण्या अगोदर तुम्ही देवांची हात जोडून माफी मागायची असते. पूजेमध्ये काही चूक झाली असेल तर देवाची क्षमा मागायची असते. असं केल्याने देवपूजा करताना आपल्याकडून जर काही कळत नकळत चूक झालेली असेल तर त्या चुकांना देव माफी करतो आणि आपल्याला आशीर्वाद देखील देत असतो. पूजेची वेळ ही नेहमी योग्य वेळेतच असली पाहिजे, म्हणजे शक्यतो पहाटेच देवपूजा झाली पाहिजे सकाळची. आणि पहाटेच शक्य नसेल तर एक सात साडेसात आठपर्यंत आपण देवपूजा करून घ्यायची असते. खूपच उशिरा दहा अकरा बारा वाजेला देवपूजा आपण करायची नसते. देवपूजेची वेळ ही सकाळी सकाळी लवकर असली पाहिजे, ज्याला रामपहाऱ्यात म्हणतात, तर त्या अशा सकाळच्याच वेळेत आपल्याला ही देवपूजा करायची असते. आणि संध्याकाळची देवपूजा ही दिवे लागणीच्या वेळेनंतर, म्हणजे देवी लक्ष्मीची घरात येण्याची वेळ साधारणतः सहा साडेसहा वाजेला आपण संध्याकाळची देवपूजा करायची असते. म्हणजे देवाजवळ दिवा लावणं, तुळशीजवळ दिवा लावणं, मुख्य दरवाजापाशी दिवा लावणं या गोष्टी आपण या वेळेत करू शकतो. आपण दररोज सकाळी देवांना आंघोळ घालतो, तर आपण काय करतो, आंघोळ घातलं का ते पाणी सरळ जाऊन तुळशीला घालून देतो. तर ही आपली सर्वात मोठी चूक असते. त्यामुळे आपल्या घरात देव कधीच वास करत नाही. देवांना आंघोळ घातलेलं पाणी चुकूनही तुळशीला घालायचं नाही. देवांना आंघोळ घातलेलं पाणी तुम्ही इतर दुसऱ्या झाडांना घालू शकता किंवा मग घराच्या छतावरती भिंतीवरती टाकू शकता. इकडे तिकडे पायंदळी किंवा तुळशीला ते पाणी आपण चुकूनही अर्पण करायचं नाही. तुळशीला देवांना आंघोळ घातलेलं पाणी आपण घालतो, ही आपलीच सर्वात मोठी चूक असते. आपण देवघरासमोर जाऊन बसतो, आसन घेतो, देवांना आंघोळ घालताना पाणी घेतो किंवा इतर कोणतीही देवपूजा असेल तर आपण शांत बसून ती देवपूजा करत असतो. पण आपण मुक्याने देवपूजा करायची नसते. म्हणजे त्याचा अर्थ असं नाही की आपण फोनवर कोणाशी बोलायचं किंवा इतरांशी बोलत बोलत देवपूजा करायची. तर मुक्याने देवपूजा न करणे म्हणजे काय, तर देवपूजा ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस देवाचा काहीतरी मंत्र, स्तोत्र, आरती, नामजप आपल्या मुखात सुरू पाहिजे. मुक्याने देवपूजा करणं हे चुकीचं आहे. या उलट असंही नाही करायचं की दुसऱ्यांशी बडबड करत किंवा फोनवर गप्पा मारत देवपूजा करायची, ते देखील चुकीचं आहे. देवाचं काहीतरी नामजप, मंत्र, स्तोत्र उच्चारण करत आपण देवपूजा करायची असते, म्हणजे देवपूजेचं पूर्ण फळ आपल्याला मिळतं. स्त्री असो किंवा पुरुष असो, देवपूजा करताना रिकाम्या कपाळाने देवपूजा करायची नाही. कपाळावरती नेहमी गंध लावायचा आहे. मग तो तुम्ही चंदनाचा लावा, कुंकवाचा लावा, कोणता का होईना गंध आपण कपाळावरती मध्यभागी लावायचा, म्हणजे त्याने आपलं लक्ष केंद्रित होतं असं म्हटलं जातं. मुक्याने शांतपणे देवपूजा देखील करायची नाही. नमस्कार करताना नेहमी दोन्ही हात जोडून पूर्णपणे झुकून तो नमस्कार करायचा असतो. आपण देवाला जी काही प्रार्थना करतो, नमस्कार करतो, तर त्या सर्वांच्या अगोदर, म्हणजे मी तुम्हाला अगोदरही सांगितलं की देवपूजेची सुरुवातच आपण दीप प्रज्वलनापासून करायची असते. सर्वप्रथम दिवा लावायचा आणि मग आपण जी काही असेल ती देवपूजा सुरू करायची, म्हणजे आपली प्रार्थना देवापर्यंत पोहोचते आणि पूजेचं पूर्ण फळ आपल्याला मिळतं. आपण बाहेर कुठे मंदिरात गेलो तर तिथे जर काही प्रसाद मिळाला तुम्हाला, तर तो प्रसाद आपण अशी सवय असते की आपण तो हातावरती घेतो, काही डिश द्रोण असेल तर ते तसंच घरी घेऊन येतो, पण ते चुकीचं आहे. असं म्हटलं जातं की मंदिरात मिळालेला प्रसाद हा मंदिरातच देवाच्या साक्षीनेच खायचा असतो, म्हणजे त्या प्रसाद खाल्ल्याचं, त्या मंदिरात गेल्याचं फळ आपल्याला मिळतं, देव देखील प्रसन्न राहतात. मंदिरात गेल्यानंतर जी घंटा टांगवलेली असते ती आपण आवर्जून वाजवायची असते, त्यामुळे घंटा वाजवल्याने देवापर्यंत आपली प्रार्थना पोहोचते असं म्हटलं जातं. तर मंडळी, छोट्या छोट्या चुका असतात त्या आपल्याकडून कळत न कळत देवपूजा करताना होऊन जात असतात. आपण काय कोणी जाणून बुजून या चुका करत नाही, पण त्या चुका नकळत होतात, पण आपल्याला आपल्या पूजेचं फळ मिळत नाही. मग आपण म्हणतो, अरे मी रोज देवदेव करतो, रोज देवपूजा करतो, देव माझ्यावर प्रसन्नच होत नाही.
तर हेच त्यामागील कारण असतं. अशा कळत न कळत होणाऱ्या छोट्या चुका आपली कधीही बरकत होऊन देत नाही, आपल्या प्रगतीमध्ये अडथळा आणत असतात. तर आजच्या व्हिडिओद्वारे तुमच्या लक्षात आलं असेल की देवपूजा करताना कोणत्या छोट्या छोट्या चुका आपल्याकडून होत असतात. तुमच्याकडून समजा एखादी चूक होत असतील किंवा सगळ्याच चुका तुमच्याकडून घडत असतील तर आजपासून अशा गोष्टी आपण करायच्या नाही, म्हणजे आपण केलेल्या देवपूजेचं फळ देखील आपल्याला पूर्णपणे मिळेल. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवपूजा करताना आपल्याकडून कोणत्या छोट्या अशा चुका होतात की ज्यांच्यामुळे देवपूजेचं पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही ते आपण जाणून घेतलेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेलं आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन जे व्हिडिओ येतात आपल्या चॅनलवर त्याचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.